दुसरीकडे राज्य सरकारनं सगळे सोयऱ्यांचा जी आर काढल्यास रस्त्यावर उतरणार असा थेट इशारा ओबीसी नेते प्रकाश शेंडगे यांनी दिलाय. नागपूरमध्ये ओबीसी नेत्यांच्या झालेल्या बैठकीनंतर प्रकाश शेंडगे हे आक्रमक झालेत. शिंदे समितीला आढळलेल्या सत्तावन्न लाख नोंदी रद्द करा आणि शिंदे समितीच बरखास्त करा अशी मागणी देखील माजी आमदार प्रकाश शेंडगे यांनी केली.
या पक्षाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर जे आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी ठिकाणी उमेदवार देऊन ही निवडणूक लढवण्याचा निर्णय जो आहे तो आजच्या बैठकीत झाला. जे काय सगळ्या सोयऱ्यांचा जी आर आहे तो सगळ्या सोयऱ्यांचा जी आर कुठल्याही परिस्थितीत सरकारने काढू नये. जर काढला तर त्याला ओबीसी संघटना पूर्ण ताकदीनिशी रस्त्यावर उतरून या विरोध करण्याचा ठराव सुद्धा या ठिकाणी पारित झालेला आहे. त्या सत्तावन्न लाख कुणबी नोंदी ज्या आहेत ज्या सरकारने केल्या आहेत त्या ताबडतोब त्या सगळ्या बोगस आहेत, त्याला कुठलाही कायद्याचा आधार नाही आहे, त्यामुळे त्या ताबडतोब रद्द कराव्यात असाही ठराव जो आहे तो आजच्या बैठकीमध्ये या ठिकाणी पारित झालेला आहे. शिंदे समिती जी आहे जिच्या मार्फत हा सगळा घोळ घालण्यात आलेला आहे ती शिंदे समिती सुद्धा बरखास्त करण्यात यावी.